नमस्कार मित्रांनो, रंधे भैयाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. बघू शकता, पहिलं रूपाट दिलेले आहे, आपले पाहुणेच आहेत. कास वगैरे बघू शकता तुम्ही. पहिलं रूपाट आहे, गाभण आहे. अं, तर अं, ही दिलेली आहे. बरं, कशी घेतली पाहुणे आता?
पंधरा हजार.
पंधरा हजारात मित्रांनो. बघा, व्यवस्थित एकदम पहिलं रुचपाट आहे, बघू शकता. एक महिन्याची गाभण आहे, सॉरी दीड महिन्याची गाभण आहे आणि मस्त आहे शेळी, काय विषय नाही. लंबी लचकी पहिलं रूपाट आहे, एक वेताची शेळी आहे, बघू शकता. आता अशा अजून आपल्या कळपामध्ये बाकीच्या अकरा पाठी उर्वरित आहेत. काही गाभण आहेत, काही दुधाच्या आहेत. बघू शकता तुम्ही समोर. ज्याला पाहिजे असेल त्यांना लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. हे बघू शकता, ही समोरची पाठी ही सुद्धा गाभण आहे. तिच्या पलीकडची सुद्धा अशा पद्धतीची आहे. हे बघा, ही सुद्धा गाभण आहे. आणि अशा अ, शेळ्या आहेत अजून ज्या की अ, गाभण आहे, काही दुधाच्या. आता हे बघा, ही दुधाची शेळी आहे आणि ही पहिलं रूपाट लंबी लचकी उच्च मापाची शेळी तुम्हाला दिलेली आहे. बरं, शेळी पसंत पडली?
हा, एकदम नंबर.
एकदम व्यवस्थित.
हम्म भाव बी व्यवस्थित पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म. दिसायलाच देखणी, त्याच्यात काही विषय नाही. एका फ्रेममध्ये दोघं जण येणे एवढी शेळी ती. त्यांना अजून एक पसंत पडली होती शेळी. घ्या हो बाप्पा इकडं. हे बघा, ही एक गाभण आहे घोडा. हे बघा, पण हां,
पप्पाला नादी लावलं होतं ते व्हिडिओ मध्ये. आपण नाही तसं.
तर ही शेळी त्यांना पसंत पडली होती, गाभण आहे, पण ती मोटरसायकलवर बसानाच, कशीच बसाना, त्याच्यामुळे ती नाही, त्यांनी ही पहिलं रुपाट घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, या सर्व विक्रीसाठी आहेत, या दिसतायत या काही आपल्या घरच्या आहेत, अं, त्या तर मी दाखवतच नाही विक्रीमध्ये, पण ह्या ज्या आहेत ह्या सर्व विक्रीसाठी आहेत. चमक वगैरे बघून घेऊ शकता. आता दोन वाजू राहिले, अजून चरायला सोडायच्या आहे शेळ्या. बघू शकता, ह्या दुधाच्या शेळ्या बी विक्रीसाठी आहेत. तर लवकरात लवकर संपर्क करणे. बाकीचे ह्या आपल्या घरच्या आहेत काही, त्या तर आहेच, बघू शकता. चला मित्रांनो, अं, हा आणखी एक मागच्या व्हिडिओमध्ये पत्ता सांगायचा राहिला. पत्ता आहे गाव हडस पिंपळगाव, करंजगाव बी म्हणू शकता. बऱ्याच वेळेस लोकांना आजूबाजूची गावं माहीत नसतात. तर लासूर स्टेशन इथं आज आजूबाजूला मोठं गाव आहे, दाक्षायणी माताचं मंदिर आहे इथे. दुसरी गोष्ट म्हणजे अं, जवळ समृद्धी महामार्ग आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे टोल नाका आहे, तर या टोल नाका आपल्या घराजवळच उतरतो, तर त्याच्यात बी काही विषय नाही आहे. एखादा समृद्धी जर जवळ पडत असला, समृद्धीनं डायरेक्ट येऊ शकता तुम्ही.
ह्या अशा अजून आहेत, ह्या दुधाच्या आहेत बघा. हा वरड वरड. ह्या अशा शेळ्या अजून बाकी आहेत, एकदम व्यवस्थित. हां, पुन्हा एकदा पत्ता ऐकून घ्या. गाव हडसपिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघू शकता ही ही एक दुसऱ्या वेताची पाट आहे. काय क्वालिटी पाट आहे, एक नंबर. ह्या एक खट्टी घेतल्या तर पैसे अजून बी थोडेफार कमी करू मित्रांनो. जर दहा पाठी जर कोणी घेतल्या तर पैशामध्ये अजूनही घटती होईल थोडीफार. पण पाठी बघून घ्या. आता त्यांनी एकच घेतली, त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित रेटमध्ये आपण दिलेली आहे, काय विषय नाही आहे.
तुला टाइम भेटत नाही मग मी असतो गाडीवर.
बघू शकता, ही बघू शकता, ही सुद्धा द्यायची आहे. आणि चमक आहे शेळ्यांना, काही विषय नाही. बाकी आपला प्यारा लाडका रंधे भैया इकडे. सौदा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी हे बघा, ही बी गाभण आहे. दोन दोन एक महिन्याची कच्ची गाभण आहे अजूनही, हिला टाईम आहे. कच्च्या गाभणी शेळ्या आपण आणल्यात कारण मग गाभडायचं टेन्शन राहत नाही, व्यवस्थित ट्रॅव्हलमध्ये पण जातात, गाभडायचं टेन्शन नाही आहे यांना, काही विषय नाही. दूध आहे यांना भरपूर. हे बघा दुधाच्या शेळ्या पण आहेत, जर लागत असल्या तर लवकरात लवकर. आता हे बघा, हा घोडा बघा कसा आहे इकडे, हे बघा. तर ह्या शेळ्या पण आहेत, विषय नाही काही. आता ही मोठी शेळी आहे, ती जी दिली तिची कॉपीच आहे, फक्त मोठ्या मापाची आहे. बघू शकता. द्या टाकून मग, काय विषय, टाकू लाग पप्पा त्यांना. हा हा
इथं का नाही?
आहेच ती, ही बी चॅप्टरच आहे जरा.
हे बाई, हे खाल्ला पाहिजे कसा आणि त्यो मुंडक्याच्या
ते माग केलं तरी चालेल तिचं मुंडकं व्यवस्थित. चलो bye bye, love you all. Hello hello, हा बोला. ही आपली घरची मित्रांनो बकरी, बघू शकता. विक्री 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 विक्री. बिगर बिगर लागेल दुधाच्या शेळ्या जवळपास आहे पंधरा एक. काय म्हणले?
काय काय म्हणले? बोला ना.
बच्चे नाही ना त्यांना?
नाही, बच्चे नाही.
त्यांचा व्हिडिओ टाकेल का मला?
ही विक्रीसाठी नाही. आ
व्हिडिओ टाकेल का त्या बकऱ्यांचा?
व्हिडिओ टाकेल मी. कुठून बोलते तुम्ही?
संगमनेरवर.
संगमनेर. बर, तर बघितलं मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओमध्ये सौदा कसा झाला, पहिलं रुपाट कशा पद्धतीने दिली आपण, काय भावामध्ये दिली. आता सांगायला मला काय वीस हजार सांगतेत होते, सतरा हजार सांगतेत होते, पण व्यवस्थित रेटमध्ये आपण रंधे भायाकडे कोणी आल्यानंतर नाराज होणार नाही, याच्यात काही विषय नाही आहे. आता पाट गेली आपली बीडला, बीडला मोटरसायकलवर चालली त्यांनी. अं, आता तुम्हाला कुठं न्यायची काय न्यायची तुम्ही बघू शकता तुमच्या हिशोबानं. बीड इथून जवळपास आता त्यांचं घर असन दीडशे किलोमीटर आमच्यापासून, काही बीडचा पुढचा भाग असला त्यांना दोनशे बी पडन, पण अशा पद्धतीनं व्यवहार झाला. पहिली आपण एकोणीसमध्ये दिली ती, ही पंधरामध्येच दिली, कारण तिला पिल्लू दिलं होतं, हिला अजून टाईम आहे यायला. अशा शेळ्या आहेत, काही दुधाच्या आहेत, त्या तुम्हाला आणखीन कमी रेटमध्ये भेटतील आणि मोठ्या मापाच्या शेळ्या ज्या गाभण आहेत त्या त्यांची रेट वाढेल, तर ह्या हिशोबानं आहे. पण अजूनही मित्रांनो चौदा हजारपासून वीस बावीस हजार रुपयापर्यंतची शेळी आपल्याकडे आहे. वीस बावीसच्या थोड्या आहेत, पण तुम्हाला जर मोठ्या शेळ्या घ्यायच्या असेल मोठ्या मापाच्या तर सतरा अठरा एकोणीसमध्ये भेटून जातील. आणि अं, ही आता पाट दिली ह्या मापाच्या घ्यायच्या असेल तर चौदा पंधरा सोळा ह्या रेटमध्ये तुम्हाला शेळ्या मिळून जातील. लवकरात लवकर संपर्क करा. Love you all.